नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नकारात्मकता नेहमी आपल्याला चिटकून असतात. मग काही काही वेळा अडचणी लवकर निरसन होतं किंवा अडचणीच्या समस्या ज्या आहेत त्या लवकर सुटतात. पण अशा वेळी सकारात्मक व्हावे, नामस्मरणाची शक्ती अनुभवावी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप किंवा सेवा केल्याने तुम्हाला याचा 1000 पटीने लाभ होणार आहे. प्रत्येक सेवेकराला आपला एक अनुभव आलेला असतो. तर आपल्या अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्या यासाठी जर आपण स्वामी समर्थाच्या काही ज्या सेवा आहेत या सेवा जर केल्या तर तुमच्या आयुष्यामध्ये चिंता, भय, काळजी आणि नकारात्मकता 100% निघून जाईल. अतिशय साध्या पण अतिशय सोप्या सेवा आहेत आणि या सेवेंनी अनेक भक्तांना याचा फरक पडला आहे. तुम्हाला देखील पडेल, कारण आता मनुष्य म्हणल्यानंतर जीवनामध्ये दुःख, भय, चिंता, काळजी येत असते. पण असं सतत त्या गोष्टीला चिटकून जर राहिलं तर आपलं जे मानसिक आरोग्य आहे ते सुद्धा खराब होणार आहे. त्यामुळं आपल्या मनाची मानसिकता, मानसिक आरोग्य नीट राहण्यासाठी आपण जर थोडासा आध्यात्मिक मार्ग जर स्वीकारला तर आपल्या जीवनामध्ये मानसिक आरोग्य चांगलं असेल तर आपल्या पूर्ण गोष्टी आयुष्यामधल्या चांगल्या असणार आहेत. त्यामुळं आपल्याला या स्वामींच्या ज्या अतिशय साध्या पण अतिशय प्रभावी सेवा करायच्या आहेत. आता सेवा अगदी साध्या सोप्या आहे, कशा करायच्या, केव्हा करायच्या हेच आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत आपण घरातल्या ज्या वस्तू आहेत त्या आवरत असतो, अगदी घर स्वच्छ करत असतो. पण घर स्वच्छ करून देखील आपल्या घरामध्ये मन लागत नसेल, असं वाटत असेल की घरात सतत नकारात्मकता आहे, घरात चिडचिड होते, लक्ष लागतच नाही, अस्वस्थ वाटतं, तर तुम्हाला दररोज न चुकता घरामध्ये श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. आता श्रीसूक्त तुम्हाला येत नसेल तर आपले जे नित्यसेवा पुस्तक आहे त्यामध्ये आहे. जर उच्चार येत नसतील तर तुम्ही यूट्यूबला रोज मोठ्या आवाजामध्ये सकाळी संध्याकाळी न चुकता 2 वेळेस लावायचं आहे. त्यामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता राहत नाही. घरातलं जे वातावरण आहे ते अगदी आध्यात्मिक, अतिशय सुंदर, अतिशय पवित्र होत असतं. तसंच आपल्याला लाल रंगाच्या रेबीनमध्ये एक तांब्याचं एक नाणं बांधायचं आहे आणि ते आपल्या मुख्य दरवाजाचं आहे त्या मुख्य दरवाजावर ते बांधायचं आहे. याने आपल्या घरामध्ये सुख शांती येते, त्यासोबत धनाची वाढ सुद्धा होत असते. असंच आपल्या घरात सुख शांती यावी, आपल्याकडे पैसा यावा यासाठी आपल्याला न चुकता दर गुरुवारी आपल्या सर्वांच्या बाल्कनीमध्ये किंवा घराच्या समोर तुळस असणार आहे. मग आपल्याला तुळशीला कच्चं दूध अर्पण करायचं आहे. जेव्हा दूध आपण आणतो त्यावेळेस ते तापवायचं नाही, थोडंसं दूध काढून घ्यायचं आणि ते आपल्याला तुळशीला अर्पण करायचं. तुळशीला अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि ते दूध आपल्याला तुळशीला अर्पण करायचं. असं केल्याने सुद्धा आपले जे धनलाभ आहे ते धनलाभ जास्तीत जास्त आपल्याला होत असतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या जीवनामध्ये आता आपल्याला जी चिंता आहे, काळजी आहे, नकारात्मकता आहे त्या गोष्टीसुद्धा आपल्याला नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये जर अडचणी असेल तर आपल्याला अडचणी येत असतात. त्यामुळं आपल्याला मग त्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर आपल्याला रोज तुम्हाला जर वेळ असेल अतिशय उत्तम, तुम्हाला रोज न चुकता गुरुचरित्रातील 10व्या अध्यायाचं पठण करायचं आहे. यासोबत तुम्हाला काही कोर्ट कचेरीचा काही त्रास होत असेल किंवा बराच वेळेस तुम्हाला त्याचा त्रास झाला असेल तर तुम्ही न चुकता अशा वेळी श्री नवनाथ ग्रंथाचा 3रा अध्याय व त्यासोबतच गुरुचरित्र अध्याय आहे तो रोज 2 वेळा वाचायचा आहे. असं केल्याने तुमच्या जीवनामध्ये कितीही कोर्ट कचेऱ्या असू द्या, तुमच्याकडून जर तुम्हाला निकाल हवा असेल तर तुम्ही हे जरूर वाचावं. यासोबत नोकरीच्या आणि व्यवसायाच्या ज्या अडचणी असेल त्या दूर करण्यासाठी तुम्हाला गुरुचरित्रामधील 10व्या अध्यायाचं रोज पठण करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, मानसिक शांतता हवी असेल तर आपल्याला नामजपाशिवाय काहीही नाही. आपण जेवढं नामस्मरण करू तेवढी आपली मानसिक शांतता, मानसिक आरोग्य आपल्या चांगलं राहणार आहे. यासोबतच ज्या घरामध्ये एकतरी व्यक्ती किंवा एकतरी भक्तिवान व नामस्मरण करणारी असेल तर त्या घरातील किंवा त्या कुटुंबातील केवळ त्या व्यक्तीमुळेच ते तारून नेली जातात आणि ती व्यक्ती जर गेली तर त्या व्यक्तीमुळे आपल्या घरामध्ये वास्तुदोष लागतो, घरात चिडचिड होतात, वाद होतात, अनेक नकारात्मकता आपल्या घरामध्ये वास करते आणि या अडचणींना जो त्रास आहे तो अडचणींचा त्रास आपल्याला होत असतो. मग आपली चिडचिड वाढते, आपल्या कशातच लक्ष लागत नाही, आपला जो व्यवसाय आहे तो सुद्धा ठप्प होत असतो. त्यामुळं आपल्याला न चुकता तुम्हाला जेव्हाही वेळ भेटेल अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत, सकाळी अंघोळ झाल्याच्या नंतर तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही सकाळी 11 माळी आणि संध्याकाळी 11 माळी जप करा, तुम्हाला याचा रिझल्ट अतिशय उत्तम भेटणार आहे. नामस्मरणाने आपल्या घरातील प्रत्येक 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 संकटाला तारून नेलं जातं. म्हणजे अशी मान्यता आहे की घरामध्ये जर एक जण जप करत असेल किंवा नामस्मरण करत असेल तर त्या व्यक्तीमुळे कुणालाही त्रास होत नसतो. त्यामुळे शक्य असेल तुम्हाला जेव्हाही वेळ भेटेल तेव्हा कमीत कमी एक माळ तरी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करावा. त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा स्त्रिया स्वयंपाक करतात तर स्वयंपाक करताना त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार असतो, यांनी असं केलं, ती मला तशी बोलली, यांनी असं झालं, त्यांनी तसं झालं, किंवा काही पतीचे किंवा पत्नीचे वाद असतील तर सगळं चिडचिड ते स्वयंपाकावर करत असतात आणि मग तो स्वयंपाक आहे, स्वयंपाक खाणारी व्यक्तीसुद्धा तशी चिडचिड करते किंवा तसंच तिला राग क्रोध त्या अन्नातून त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये उतरला जात असतो. मग असंच स्वयंपाक करतेवेळी किंवा इतर कामांच्या वेळी तुम्ही जर सतत नामस्मरण केलं, मनुष्य आचार करण्याआधी उच्चार केला, उच्चार करण्याआधी जर विचार केला, तो मनुष्य मानवी प्रगतीस खरा कारणीभूत असतो. त्यामुळं आपल्याला न चुकता जेव्हाही आपल्याला वेळ असेल तेव्हा महिलांनो स्वयंपाक करताना तर नक्कीच नामस्मरण करा. अगदी तो स्वयंपाकसुद्धा अगदी चविष्ट होणार आहेत आणि जेही आपल्या घरातील ते अन्न ग्रहण करणार आहेत त्यांचेसुद्धा विचारात परिणाम पडणार आहेत. मग आपण म्हणतो की मुलगा तुझ्यासारखा चिडचिड करतो, पण प्रत्येक आई जर घरात स्वयंपाक करताना चिडचिड करत असेल तर त्या सगळ्या चिडचिड जी आहे ती स्वयंपाकामध्ये उरते जात असते आणि त्यामुळं जेही ते व्यक्ती अन्न ग्रहण करतं ते सुद्धा व्यक्ती तसाच चिडचिड करत असतं. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाची ध्यानधारणा खूप महत्त्वाचं आहे, नामस्मरण खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं तुम्हाला वेळ असेल तर त्यावेळेस तुम्ही नक्कीच नामस्मरण करा. स्वयंपाक करताना आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतो. मी रोज जेव्हाही स्वयंपाक करते त्यावेळेस माझं तोंडामध्ये सारखं श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप चालू असतो. यासोबतच अनेक कामाचा ताण जर वाढला असेल आणि तुम्हाला जर काही कारणामुळे किंवा काही अडचणीमुळे शांत झोप येत नसेल तर अशा वेळी तुम्हाला तुमची जी कुलदेवता आहे तिचं नामस्मरण करायचं आहे, तिला हात जोडायचे आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं त्यासोबतच श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचं आपल्याला जप करायचं आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. आणि यासोबतच तुम्हाला झोप लागत नसेल तर ज्ञानेश्वरी या ग्रंथातील 12व्या अध्यायातील पहिला न चुकता आपल्याला 16 ज्या ओळी आहे त्या वाचायच्या आहे. याने तुम्हाला शांत झोप येणार आहे. आता शांत झोप येत नाही, अनेक जण ज्या झोपेच्या गोळ्या आहेत त्या घेतात, पण हे चुकीचं आहे. त्यानंतर त्याचे साईड इफेक्टसुद्धा असतात. त्यामुळं काही न करता तुम्ही थोडंसं आध्यात्मिक मार्ग स्वीकारा. तुमच्या ज्याही समस्या आहेत त्या समस्या लवकरात लवकर दूर होतील. प्रत्येक प्रश्नाला उत्तर असतंच. आपण जर प्रश्नाचे उत्तर शोधलं तर ते नक्कीच सापडत असतं. त्यामुळं ह्या ज्या मी साध्या आणि सोप्या ज्या सेवा सांगितल्या ह्या अवश्य करा. अवश्य आपल्याला मानसिक जी शांतता आहेत, आपल्या ज्या आरोग्याच्या समस्या आहेत त्या सुटणार आहे. फक्त आपल्याला नामस्मरण करायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.